हॅलो, नमस्कार. कशी आहात सर्व? Cook with swamiमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आजची माझी रेसिपी आहे डाळ कांद्याची. म्हणजे मी डाळ कांदा कशा पद्धतीने बनवते तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. डाळ कांदा बनवायच्या खूप वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने डाळ कांदा बनवत असते. मी माझी पद्धत तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर रेसिपी आवडली तर तुम्हीही या पद्धतीने डाळ कांदा बनवून तुमच्याकडे ट्राय करू शकता. आणि रेसिपी आवडली तर आपल्या Cook with swami या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला जे बेल आयकन दिलेलं आहे त्यावरही क्लिक करू शकता. आणि सुरुवात करूया रेसिपीला. तर ही एक वाटी चण्याची डाळ आहे जी मी रात्री दोन ते तीन स्वच्छ पाण्याने धुवून भिजवत ठेवली होती आणि आता सकाळी डाळ छान आपली भिजून तयार झालेली आहे. तर डाळ कांदा बनवताना मी नेहमी चण्याची डाळ भिजवून घेते, जेणेकरून भाजी शिजायला थोडा वेळ आपला वाचू शकतो, त्यामुळे डाळ नेहमी भिजवूनच घेते. त्यानंतर ही सहा ते सात मीडियम आकाराची कांदे आहे ते आपल्याला घ्यायचे आहे. डाळ भिजलेली डाळसुद्धा आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर हे मसाल्यासाठी काही सामान आहे. थोडीशी मी पालक घेतली आहे ज्याची आपल्याला पेस्ट करायची आहे कच्च्या पालकची. त्यानंतर दोन टोमॅटो घेतली आहे, थोडंसं खोबरं, थोडंसं अद्रकाचा तुकडा घेतला आहे, पाच ते सहा लाल मिरच्या घेतल्या आहे, चार लाल मिरच्या घेतलेल्या आहे, एक कांदा घ्यायचा आहे आणि दहा बारा आपल्याला लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. तर आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे पूर्ण. तर खोबरं, कांदा आणि टोमॅटो याला आपल्याला रफली चॉप करायचं आहे. तसंच अद्रकाला सुद्धा आपल्याला असंच रफली चॉप करायचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी चॉप करून झाल्या की आता आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर इथे मी गॅसवरती पॅन चढवलेला आहे आणि आता आपल्याला वन बाय वन सगळे मसाले भाजून घ्यायचे आहे. तर सरसोच्या तेलाचा मी इथे यूज करत आहे. तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला कांदा आधी छान गोल्डन ब्राऊन होतपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हा व्हिडिओ शूट करताना माझा जो ट्रायपॉड आहे तो तुटला होता, त्यामुळे मला एका हाताने मोबाईल पकडून ही रेसिपी शूट करावी लागली, त्यामुळे व्हिडिओ थोडासा हालत आहे. तर कांदा आपला इथे छान भाजून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजायला फार काही वेळ लागत नाही, ते पटकन करपतं, त्यामुळे खोबरं आपल्याला कंटिन्युअसली स्टर करावं लागतं. तर इथे मी छान थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. तर कधीकधी मिक्सरमध्ये खोबरं असं कापल्याने पूर्ण बारीक होत नाही, त्याचे थोडे थोडे तुकडे राहतात, त्यामुळे असे तुकडे न करता तुम्ही खोबरं किसही करून खोबऱ्याचा घेऊ शकता. त्यानंतर ही मिरची आहे, लाल सुकी मिरची, त्यालाही आपल्याला तेलामध्ये थोडंसं छान भाजून घ्यायचं आहे.
लाल मिरचीचा पेस्ट जर आपण मसाल्यामध्ये केला तर मसाल्याला टेस्ट खूप छान येते. तर इथे कांदा, खोबरं आणि मिरची छान भाजून तयार झालेली आहे. अद्रक वगैरे आपल्याला भाजायची गरज नाही आहे, अद्रक आपण कच्चंच बारीक करणार आहोत. आणि हा मसाला आता आपल्याला थंड व्हायसाठी ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला नंतर मिक्सरमध्ये याला बारीक करायचं आहे. त्यानंतर तोपर्यंत मी इथे पालकचा पेस्ट करून घेते मिक्सरला. पालक आपल्याला मिक्सरचं मिक्सरमध्ये कच्ची पालकची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पालकची पेस्टही आपली तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला हे सर्व मसाले थंड झाले की याचीही आपल्याला मिक्सरमध्ये छान टोमॅटो त्यामध्येच टाकून पेस्ट करून घ्यायची आहे. तर मसाला जेव्हा गरम गरम असतो तेव्हाच आपण मिक्सरमध्ये बारीक न करता मसाल्याला पूर्ण थंड होऊन मसाल्याला जर बारीक केलं तर त्याचे छान फ्लेवर्स मसाल्यामध्ये येतात. तर मसाला आता आपला पूर्ण तयार झालेला आहे. ही कांदी आहे, याला आपल्याला रफली असंच चॉप करून घ्यायचं आहे. तर कुणी कुणी लांब आकाराची कांदे कापतात, पण मी अशीच थोडी छोटे छोटे कांद्याचे तुकडे रफली चॉप करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्याकडे जर चॉपर असेल तर त्याला थोडा मीडियम साईजचा जर चॉप केला कांदा तर तोही एकसारखा छान चॉप केला जातो. त्यानंतर इथे त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल अजून ॲड करून आपण जो भाजीमध्ये कांदा घालणार आहोत त्याला आपल्याला थोडंसं हलकंसं कॅरमेलाइज करायचं आहे. तर जोपर्यंत तिकडे तेल गरम होत आहे इथे आपण गॅसवरती हंडी ठेवलेली आहे. आजचा डाळ कांदा मी मातीच्या हंडीमध्ये बनवत आहे, त्यामुळे इथे मी गॅसवरती मातीची हंडी छान स्वच्छ धुवून गरम व्हायला ठेवलेली आहे. तर तोपर्यंत हंडी थोडी तापतपर्यंत आपल्याला इथे तेलामध्ये छान कांदा टाकून घ्यायचा आहे. कां तेल गरम झालेलं आहे आणि आता जो आपण चॉप केलेला कांदा आहे तो टाकून घेणार आहोत. आणि याला आपल्याला हलकं असं गोल्डन ब्राऊन, खूप जास्त मसाल्यासाठी जसा केला होता तसा न करता फक्त थोडासा कॅरमलाइज करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कांदा पूर्ण टाकून घेतलेला आहे तेलामध्ये आणि आता तो हळूहळू आरामात कॅरमलाइज होईल. त्यानंतर इथे हंडी तापलेली आहे, तर हंडीमध्ये आपल्याला भाजीमध्ये आपण जेवढंही तेल वापरतो तेवढं तेल आपण टाकून घेणार आहोत. मसाल्याच्या भाजीला थोडंसं तेल जास्तच छान वाटतं टेस्टला, त्यामुळे मी इथे थोडंसं तेलाचा वापर जास्ती करत आहे. सरसोच्या तेलामध्ये मी डाळ कांदा बनवत आहे. तर आता हंडीमध्ये तेल टाकलं आणि तेल थोडंसं तापलं की हे काही खडे मसाले आहे हे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. खडे मसाल्यामध्ये लवंग, वेलची, चक्रीफुलाचे काही तुकडे, तेजपान आणि थोडीशी दालचिनीचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे. आणि आता हे गरम मसाले आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे. गरम मसाले परतून झाले की जो आपण कांदा खोबऱ्याचा मसाला घेतला होता बारीक करून तो आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे.
तर मसाला आपला ऑलरेडी शिजलेला म्हणजे भाजलेला आहे, त्यामुळे मसाला तेलामध्ये शिजायला फार काही वेळ लागणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की आपण लाल मिरची मसाल्यामध्ये बारीक केली, त्यामुळे मसाल्याचा कलर खूप छान आलेला आहे. आणि जोपर्यंत मसाला शिजत आहे इकडे कांदाही आपला हळूहळू छान कॅरामलाइज होत आहे. आणि कांद्याला आपल्याला इथे जळू द्यायचा नाही आहे, कारण कांदा जर थोडासा जरी करपला तर डाळ कांद्याला ती जळका एक असा स्मेल येतो, त्यामुळे कांदाही आपल्याला कंटिन्युअसली स्टर करायचा आहे. त्यानंतर मसाल्याला आपल्याला तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे मसाल्याला तुम्ही बघू शकता हांडी आपली थोडीशी खोल होती, त्यामुळे एकदम क्लिअर असं दिसत नाही आहे, कारण मी एका हाताने शूट करत आहे. तर मसाल्याला तेल सुटलं होतं आणि आता आपण पालकची जी पेस्ट आहे तीसुद्धा टाकून घेणार आहोत. तर पालक आपण कच्चीच वापरली होती पेस्टला, त्यामुळे पालक टाकल्यानंतर आता आपल्याला हा मसाला थोडासा पाच ते दहा मिनटं एक्स्ट्रा शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून पालकचा जो कच्चा वास येतो तो मसाल्याला या येता कामा नये. आणि इथं इथे आपला कांदासुद्धा छान परतून झालेला आहे. अशा पद्धतीने एवढा होईपर्यंत आपल्याला कांदा छान तेलामध्ये कॅरामलाइज करून घ्यायचा आहे. आणि आता इथे मसाल्याला तुम्ही बघू शकता पालक टाकल्यानंतर मसाल्याचा कलर थोडासा हलकासा चेंज झालेला आहे आणि मसाल्याला छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. पण तरीसुद्धा हा मसाला दोन मिनटं आपण झाकून वाफ काढून घेणार आहोत मसाल्याला. तर इथे मसाल्याला आपण झाकून फक्त दोन किंवा तीन मिनटं आपण छान वाफ काढून घेऊ, जेणेकरून मसाला अजून चांगला शिजण्यात येईल. आणि तुम्ही बघू शकता की मसाला आपला अजून छान जास्त पद्धतीने शिजल्या गेलेला आहे आणि पूर्ण मसाला आता आपला शिजून एकदम रेडी झालेला आहे. मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. तर इथे मी अजून थोडंसं मसाल्याला एकदा छान परतून घेत आहे. आणि आता आपल्याला ड्राय मसाले टाकायचे आहे. जर आपले रेग्युलर जे ड्राय मसाले असतात ते आपल्याला आता यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही इथे मी लाल मिरची पावडर, हळद, मीठ, धने पावडर आणि थोडासा गरम मसाला वापरत आहे. तुमच्याकडे जिरं पावडर असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. आणि यामध्ये आपण कस्तुरी मेथी जर भाजून छान क्रश करून टाकली तर तेही आपण वाप त्याचाही छान एक वेगळा फ्लेवर येतो. पण मी कस्तुरी मेथी नाही वापरलेली आहे, साधे जे आपले रेग्युलर मसाले आहे तेच फक्त टाकलेले आहे. आणि आता ड्राय मसाल्यांनासुद्धा आपल्याला छान झाकून दोन ते तीन मिनटं वाफ काढून शिजवून घ्यायचे आहे. तर तुम्ही या ही जी मी डिश झाकलेली आहे यावरती पाणीसुद्धा टाकू शकता, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ते खाली जळणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे.
आणि आता मसाले आपले पूर्ण रेडी झालेले आहे. सरसोच्या तेलामध्ये जे मसाल्याची भाजी आपण बनवली तर त्याची टेस्ट खूप छान येते. आपण रेग्युलर राईस ब्रान ऑइल किंवा फल्लीचं जे तेल वापरतो त्यापेक्षाही सरसोच्या तेलातली भाजी एकदम छान वेगळी टेस्टला येते. तर आता मसाले पूर्ण रेडी झाले की आपली जी भिजवलेली डाळ आहे ती आपण टाकून घेणार आहोत. आपल्याला जेवढी क्वांटिटी भाजीची बनवायची आहे त्या हिशोबाने आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे आणि डाळीला मसाल्याला पूर्ण छान कोट करून घेऊन आपल्याला पूर्ण म-, डाळीला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ शिजायला आपल्याला आता फार काही वेळ लागणार नाही, कारण आपण डाळ ऑलरेडी भिजवलेली आहे. तर कुणी कुणी कच्ची डाळसुद्धा वापरतात. न भिजलेली कच्ची डाळ वापरल्याने फरक काहीच पडत नाही, फक्त भाजी शिजायला जास्त वेळ लागतो. पण, अ, भिजवलेली डाळ जर वापरली तर भाजी पटकन तयार होते. आता इथे डाळीलासुद्धा आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे आणि या मी डिशवरती थोडंसं हलकंसं पाणी घालून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला मसाले खाली बुडायला लागणार नाही. तर ज्या भांड्यामध्ये आपण कांदा मसाले वगैरे परतले होते त्याच पॅनमध्ये मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवत आहे. आता हे गरम पाणीच आपल्याला भाजीमध्ये सोडायचं आहे. तर मसाल्याच्या भाजीला जर गरम पाणी सोडलं तर छान त्याची एक तेल वगैरे जे तर्री आपण म्हणतो ती छान वर येते, त्यामुळे आपण गरम पाणी सोडणार आहोत. तर इथे डाळ तुम्ही बघू शकता की छान डाळीलासुद्धा तेल सुटलेलं आहे आणि छान वाफेमध्ये डाळ आपली मसाल्यामध्ये छान मिक्स झालेली आहे. डाळीलासुद्धा आता छान एक दोन वेळा परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की डाळ आपली छान आता पूर्ण शिजलेली आहे. थोडीशी डाळ जर अजून तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही दोन मिनटं अजून वाफ काढून घेऊ शकता. त्यानंतर हा जो कांदा आपण कॅरामेलाइज करून घेतलेला आहे तो कांदा आता आपल्याला डाळीमध्ये सोडायचा आहे आणि यालासुद्धा आपल्याला छान दोन ते तीन वेळा मिक्स द्यायचा आहे आणि याला आपल्याला सुद्धा याचीसुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. डाळ आणि कांदा पूर्ण छान मसाल्याला कोट झाला की आता आपल्याला दोन मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपलं इथे आपण जे पाणी सोडणार आहोत ते सुद्धा गरम झालेलं आहे. आणि आता एक वाफ निघाली की डाळ आणि जो कांदा आहे तो सुद्धा छान मसाल्यामध्ये एकजीव झालेला आहे आणि छान पूर्ण मसाले डाळीला आणि कांद्याला कोट झालेले आहे. तर आता आपल्याला यामध्ये गरम पाणी सोडायचं आहे.
तुम्ही थंड पाणीही सोडू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, पण मी गरम पाणी सोडणार आहे. तर आता आपल्याला कितपत भाजीला करी पाहिजे किंवा किती लोकांच्या क्वांटिटीची भाजी आपण बनवत आहोत त्यानुसार आपण या मस बा डाळ कांद्यामध्ये पाणी सोडणार आहोत. पण नॉर्मली डाळ कांदा हा बा एर बाकी भाज्यांपेक्षा थोडासा घट्ट असतो, त्यामुळे खूप काही जास्त आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर मी अर्धा ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि अर्धा ग्लास पाणी मी भाजीला सोडलेलं आहे आणि एवढं पाणी इनफ आहे या क्वांटिटीच्या भाजीला. तर आता याला आपण झाकून छान दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेणार आहोत. गरज पडली तर हे जे आपण डिशवर जे पाणी ठेवलेलं आहे ते सुद्धा गरम होतंच, त्यामुळे आपण ते पाणीसुद्धा नंतर सोडणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकता की भाजीला छान तेल सुटलेलं आहे आणि आता आपली भाजी ऑलमोस्ट डन झालेली आहे. तरीसुद्धा आता आपण एक पाच ते सहा मिनटं याला छान उकळी करून घेणार आहोत आणि त्यानंतर गॅस बंद करून कोथिंबीर बारीक कापून घालणार आहोत. याला परत एकदा आपण झाकून दोन ते तीन मिनटं छान वाफ काढून घेऊ. आणि आता दोन ते तीन मिनटानंतर तुम्ही बघू शकता की आपली भाजी छान पूर्ण इथे शिजून डाळसुद्धा इथे शिजलेली आहे आणि आता छान भाजी आपली डाळ कांदा तयार झालेला आहे. तर याला तर या स्टेजला गॅस बंद करून मी झाकून असंच भाजी वाफेवरती गरम वाफेवरती त्याला असं झाकून ठेवलं होतं आणि आता आपली भाजी सर्व करायला रेडी झालेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्याकडे छान टेस्टी डाळ कांदा बनवून तयार करू शकता. मातीच्या हंडीमध्ये जर आपण भाजी बनवली तर त्याची टेस्ट अजूनच जास्त छान लागते आणि सरसोच्या तेलामधली भाजी असल्यामुळे भाजीची भाजीला एक वेगळी छान असा एक वेगळा फ्लेवर येतो. तर आता इथे मी एका बोलमध्ये भाजी काढून घेते आणि त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर भाजीमध्ये घालणार आहोत. अशा पद्धतीने आपला डाळ कांदा बनवून इथे छान तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे नक्की ट्राय करू शकता आणि आपल्या Cook with swami या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. Thank you.